आपली चुकी आहे, आपण गाडी पासिंग नाही करत ही आपली चूक आहे. त्याच्यामुळे दुसऱ्यांना दोष देऊन का फायदा नाही. आर टी ओचे नियम असतील, कारण एवढ्या गाड्या बिना पासिंगचं चालल्या तर कसं होणार? गव्हर आपणच नुकसान करतो आहे गव्हर्नमेंटचं. तर नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असा आहे की तुमची जर रिक्षा असेल आणि जर तुम्ही रिक्षा पासिंग केली नसेल तर हा विषय तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, विषय लक्षपूर्वक आहे का, एकदम गंभीर विषय आहे, तुमच्यासाठी आणला आहे. तर मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी गाडी पासिंग केली होती. माझी पासिंग डेट होती फेब्रुवारीची आणि मी गाडी पासिंग केली मेमध्ये, मे जूनमध्ये जूनमध्ये पाच तारखेला मी रिक्षा पासिंग केली. तर मित्रांनो, नवीन नियम काढला आहे आर टी ओने, त्याच्यावर दंड किती बसवला आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओतून मित्रांनो तुम्हाला सांगणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आहे ना नवी आर टी ओने नवीन नियम काढला आहे, पॅनल्टी लावली आहे. ज्यांच्या रिक्षा पासिंग नसतील त्यांना पॅनल्टी लावली आहे. जशी लास्ट टाईम पॅनल्टी लावली होती याच्यावरती, मीटरवरती, जर त्यांचे मीटर अठरा होते, अठराहून तेवीस झालं होतं, तेवीसचे जर मीटर पासिंग नव्हते त्याच्यासाठी पण पन्नास रुपये दंड होता. तर सर्वांनी फटाफट करून घेतलं होतं मीटर पासिंग. तसंच आता पण आता मार्च किंवा March I think March February मार्चला काहीतरी अठरा तारखेला काहीतरी नियम काढला आर टी ओने, ज्यांच्या गाड्या पासिंग नसतील त्यांना पर पर्सन ज्यांची गाडी असेल पर डे पन्नास रुपयाची पॅनल्टी आहे. तर मित्रांनो, जानेवारी फेब्रु फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे चार महिन्याची मी पॅनल्टी भरली. महिन्याचे पंधराशे रुपये, पंधरा म्हणजे तीन हजार, आणि मला काहीतरी पाच हजार सातशे काहीतरी मला पॅनल्टी लागली होती. तर मित्रांनो, तुमच्या गाड्या जर पासिंग नसतील तर लवकर करून घ्या, कारण काय बोलतात केस कोर्टात टाकले, युनियनवाले कोर्टामध्ये गेले आहेत, होईल ना होईल तर पुढचा विषय आहे. आपली गाडी स्वतःची आहे, आपण स्वतः घेतले, चालक मालक आपण स्वतः आहोत गाडीचे, दुसऱ्यावरती डिपेंड राहून काय नाही. स्वतः गाडी पासिंग नसेल आपली करून घ्या, कारण मित्रांनो आपली चुकी असते, आपली चुकी आहे, आपण गाडी पासिंग नाही करत ही आपली चुकी आहे. त्याच्यामुळे दुसऱ्यांना दोष देऊन काय फायदा नाही. आर टी ओचे नियम असतील, कारण एवढ्या गाड्या बिना पासिंगचं चालल्या तर कसं होणार? गव्हर आपणच नुकसान करतो आहे गव्हर्नमेंटचं किंवा आपणच हप्ता हे करतो आहे. त्याच्यामुळे मित्रांनो गाडी पासिंग करून घ्या. आधी ते जास्त पेपर नाही लागत, काय इन्शुरन्स लागतं, फिटनेस सर्टिफिकेट लागतं, बाटला सर बाटल्याचे पासिंगचे पेपर लागतात आणि तो लायसन्स आणि काय बॅच एवढंच लागतं, बाकी काय नाही लागत. आणि पंधराशे रुपये, फक्त पंधराशे रुपयेत पासिंगचा खर्च आहे. तर मित्रांनो, आपण पंधराशे रुपयाच्या वाचून नादात आपण एवढे सारे पैसे घालवतो. तर माझे पण पाच हजार गेले, तर जाऊ दे, पाच हजार गेले तर गेले, पण आपण आता माझी गाडी पूर्ण ओके आहे. पण मी पण म्हटलं गावाला जातो आणि गावाला जाऊन आल्यानंतर करतो, त्याच्यानंतर हे नियम लावले आर टी ओने, तर त्याचा फटका मला बसला मित्रांनो. तर तुम्ही जर केली नसाल तर करून घ्या, अजूनही वेळ गेली नाही मित्रांनो, पटकन करून घ्या जाऊन, नंतर वेळ गेली परत तुम्हाला पकडलं आर टी ओने तर मजबूत फाईन मागसेल, त्यापेक्षा आताच करून घ्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांच्या रिक्षा पासिंग वगैरे नसतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोचवा, कारण मी पण स्वतः फायनल्टी भरली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो करून घ्या पासिंग गाडी लवकरात लवकर. धन्यवाद, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो.